ઓ પોસ પર પડલેલે છે આજીત ઇલેક્ટ્રોનિક્સ પર ઓકે કા આલકા લેક છે સર તો પજીવા પ્રવર્તી નમ્રમ কাল রাত্রি জলগাঁ জিহ্ মধ্যে বিশেষত করুন जामनेर तालुका माझा मतदारसंघ आहे बाजूला बोदवड आहे मुक्ताईनगर आहे रावेर आहे काही भागात चोपडा आहे अशा पाच सहा तालुक्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वादळ आणि पाऊस दोघे या ठिकाणी आले आणि रात्री सगळी अफराफरवर माजली अनेक घरांवरचे पत्रे आपण बघितलं असेल तर ग्रामीण भागामध्ये पत्र आहे त्याच्यावर दगड ठेवलेले असतात ते सगळे पत्र बहुतेक काही गावामधले उडालेले आहेत काही ठिकाणी सगळ्या भिंती पडलेल्या आहेत झाडं पडून घरांवर घरांचं नुकसान झालं आहे त्याचबरोबर जनावरांनासुद्धा जखमी झालेले आहेत पत्राने लागल्यामुळे परंतु सुदैवाने जीवितहानी कुठेही त्या ठिकाणी झालेली नाही आणि शेतीच्या बाबतीत म्हटलं तर आपण बघतात हा केळीचा बाग या ठिकाणी अगदी कटलवरचा माल आहे ता कापावर आलेला आहे वर्षे दीड वर्ष त्यांनी सांभाळला आहे शेतकऱ्यांनी पण असे अनेक बाग तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हे न्यसनाभूत झाले सगळे खाली पडलेले आहेत त्यामुळे मोठं आर्थिक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून आज मी सकाळीच मुंबईन आलो आणि सकाळपासून ना सगळा दौरा करतो आता नगर, आहे आता इथून पुढे बोदवड मुक्ताईनगर या तालुक्यातही जातो आहे जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत प्रांत आहेत सगळेच कामाला लागलेले आहेत कृषी अधिकारी आहेत आणि सर्व आम्ही पंचनामे करण्याचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत एक आज उद्यामध्ये सगळे पंचनामे होतील आणि तात्काळ मदत करणारं लोकांना राहायची सुद्धा व्यवस्था कोणी मंदिरामध्ये कोणी शाळेमध्ये थांबलेले आहेत तर त्यांना आर्थिक स्वरूपामध्ये मदत त्या ठिकाणी तात्काळ केली जाईल ज्यांचा विमा आहे त्यांना तर पैसे मिळतील पण ना विमा नाही कारण आता आजकाल तापमान आहे त्यांनी तर म्हणजे उच्चांकच केलेला आहे जळगाव जिल्ह्यामध्ये शेहेचाळीसच्या व पर्यंत तापमान या ठिकाणी गेलेलं आहे आणि त्यामुळे उष्माघाताने लोक दगावत आहेत त्यामुळे सर्वांनी त्याची काळजी घ्यावी शक्यतो कामाशिवाय आता कोणी बाहेर पडू नये आणि कानाला बांधूनच काहीतरी रुमाल वगैरे बाहेर पडावं